चीननं मोठी क्रांती केली आहे. अंतराळात आता अंतराळवीरांसोबत चार उंदरांना पाठवलेले आहे. चीननं शुक्रवारी Shenzhou twenty one मोहीम सुरू केली आहे. सर्वात तरुण अंतराळवीर आणि चार उंदरांचा समावेश आहे. या टीमचं नेतृत्व कमांडर झांग लू करतायत. अंतराळातील त्यांची मोहीम पूर्ण झाल्यानंतर हे उंदीर अंतराळवीर यान वापरून पृथ्वीवर परतणार आहेत. तीन अंतराळवीरांसह चार उंदीर आहेत आणि यात दोन नर आणि दोन मादी आहेत. थेट उंदरांना अंतराळात पाठवून जगाला आश्चर्यचकित केलंय. या उंदरांना अंतराळात पाठवण्यामागे सूक्ष्म गुरुत्वाकर्षण आणि बंदिस्त वातावरणाचा प्राण्यांच्या प्रजनन आणि अनुकूलन तंत्रावर होणाऱ्या परिणामांचा अभ्यास करणं आहे. हा प्रयोग भविष्यात मानवाच्या दीर्घकाल चालणाऱ्या अंतराळ प्रवासासाठी देखील अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. बघा, ही चीनची मोहीम काय आहे आपण पाहूया. चार उंदरांना, त्यामध्ये दोन नर आणि दोन मादी आहेत, त्यांना अंतराळात पाठवलं. अंतराळ जागेत राहण्याचा प्रभावाचा हा अभ्यास केला जाईल की प्राण्यांवर काय प्रभाव होतो अंतराळामध्ये. उंदरांच्या हालचाली, त्यांची आहार, झोप आणि वर्तनाचं देखील निरीक्षण केलं जाणार आहे. प्राणी प्रजनन आणि अनुकूलन तंत्रावर होणाऱ्या परिणामांचा देखील अभ्यास केला जाईल. हाडे, स्नायू तसंच मानसिक आरोग्य बदलांचा देखील अभ्यास केला जाईल.